श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वाती रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघूया पिवळी खानदेशी खिचडी, जिला आपण फिकी खिचडी असंही म्हणतो, कारण तिच्यामध्ये चटणी मसाला वगैरे काही नसतं, फक्त हळद असतं आणि जिरं आणि लसूणची पेस्ट टाकलेली असते. आपण कढीपत्त्याची फोडणी दिलेली असते. मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी गरम झालं की लगेच आपण खिचडी करायला घेऊया. एकदा ही खिचडी सगळ्यांनी करून बघावी, कारण लहान मुलांसाठी ही खिचडी खूप पौष्टिक असते. मुगाची डाळ म्हटली की त्याच्यामध्ये फार पोषण तत्व असतात. तुम्ही ही खिचडी सहा महिन्याच्या बाळापासनं तर मोठ्या माणसं पण खाऊ शकता याला. लहान मुलांना तर फारच उपयोगी आहे ही खिचडी. आपण तेलामध्ये लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकली आहे, जी की आपण बारीक करून घेतली होती. आणि आता कढीपत्ता पण टाकला आहे आपण त्याच्यामध्ये, फोडणी दिली आपण या सगळ्या वस्तूंची त्यांना तेलात. ही खिचडी अतिशय खायला आणि पचायलाही खूप हलकी असते. आपण नंतर हळद टाकून घेऊया. मी पावशेर तांदूळ घेतला होता आणि छोटी वाटी मुगाची डाळ घेतली होती. आता आपण हे याच्यात टाकून घेऊया सगळं. आपण तांदूळ आणि डाळ याच्यामध्ये आता टाकून दिलेलं आहे. सगळं मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालूया. त्याच्यामध्ये थोडं पाणी आहे, ते पाणी पूर्ण कमी होऊस तर आपण त्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं नाही अजून. वरून कोथिंबीर टाकूया.
पचायला अशी हलकी ही खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा आणि बारीक बारीक अशा टिप्स ऐकण्यासाठी किंवा बघण्यासाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नेहमी नवनवीन आपलं घरगुती एकदम सोप्या पद्धतीची रेसिपीज तुम्हाला बघायला मिळेल, जे आपल्याला रुटीनमध्ये उपयोगी होणारी आहे. आता हिला उकळी आलेली, आपण आता कुकरचं झाकण बंद करून घेऊया. कुकरचं झाकण मी आता लावलेलं आहे. गॅस हा फुल करून दिलेला आहे. दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला या खिचडीच्या. दोन शिट्ट्या झाल्या की आपली खिचडी रेडी होऊन जाईल. चला तर मग बघूया, आपली खिचडी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. बघा किती छान झाली खिचडी. याच्यात आपण गावरान तूप टाकून मस्तपैकी खाऊया. आपण त्याच्यामध्ये आता गावरान तूप टाकून घेऊया. छान अशी रेसिपी आपली तयार झाली बघा. या आता सगळे खिचडी खायला आणि अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी स्वाती रेसिपीला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. Thank you.